बुलेटिन थर्टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूज वर अतिशय विशेष बातमी पाहत आहोत बातमी आहे क्रांतीवीर सेने संदर्भातली छावा क्रांतीवीर सेना संघटनेच्या बैलगाडी मोर्चाला कायदा व सुव्यवस्थेचे कारण देत पोलिसांनी परवानगी नाकारली परवानगी नाकारल्यानंतर देखील छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने थडक मोर्चा काढण्यात आला पोलिसांचा मोठा फौजपाटा यावेळेस तैनात करण्यात आला होता राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती येथे यवला तहसील कार्यालय दरम्यान बैलगाडा मोर्चा काढण्यात आला यासाठी संघटनेच्या वतीने अधिक पोलिसांना अर्ज देण्यात आला होता मात्र मोर्चाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचे कारण पोलिसांनी देत परवानगी नाकारली दरम्यान मोर्चेकरी संताप होत आंदोलन करीत आम्ही ठाम असून आंदोलन केल्याशिवाय माघारी घेणार नाही असा पवित्रा घेतला नाही पोलिसांचा मोठा फौजपाटा या ठिकाणी पाहायला मिळाला दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कार्यालय हा मोर्चा धडक काढण्यात आला असून तहसीलदार आबा महाजन यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले यावेळी क्रांतीवीर सेनेचे संस्थापकाध्यक्ष करुण गायकर येवला तालुका अध्यक्ष गोरख संत प्रफुल गायकवाड पिंटू मोरे जालिंदर मेंडकर दत्ता जेजूरकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे येवला आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी मिळावी यासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने यवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते यवला तहसील या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढत आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार हे स्वतःला या राज्याचे मालक समजतात त्यांनी निवडणुकीत निवडून निवर्ण येताना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ परंतु काल परवाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही असं कुठंही मी बोललेलो नाही अहो तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही काय मालक आहात का अरे या देशाचा जगविता शेतकरी आहे माझा बळीराजा आहे तुम्हाला स्वतःला सात हजार कोटीतून मुक्तता होते चारशे कोटीची पीक विमा तुमची तुम्ही बाजूला करतात धनग्या शेतकऱ्याच्या आदानी अंबानीचे कर्ज माफ करतात अरे मग माझा शेतकरी रोज आत्महत्या करतो। करतोय त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य नाहीये का अजित पवारांनी स्वतःची मालकी म्हणून हे राज्य चालू नये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजूनही शेतकऱ्यांना असता आहे आणि त्यांनी तात्काळ या अजित पवारांकडे कर दुर्लक्ष करत या राज्यात सर्व शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी करावी स्वारा अशी आम्ही त्यांना विनंती करतो अन्यथा राज्यभर अशाच पद्धतीने छावा क्रांतीवीर सेनेचे बैलगाडी मोर्चे या महाराष्ट्रात निघतील व याला सर्व जबाबदार फक्त आणि फक्त अजित पवार असतील छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या मोर्चाचं आम्ही निवेदन केलं अल्पाशा काळामध्ये निवेदन करून आम्ही तीन दिवसापूर्वी येवला शहराचे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती तरी पण आमचे हे छावे हे छावे जर एकदा निर्णय घेतला तर मांग हटत नाही त्याच्यामुळे जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा येवला तहसील पर्यंत घेऊन आलोय म्हणून सांगतो उद्या अशी वेळ नको यायला आम्ही मंत्रालया पर्यंत सुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो हे मी देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांना सांगतोय हे ठेवा जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालय सुद्धा आम्ही येऊ हो। अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा